बोला भारत माता की वंदे इन्कलाब मालक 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 मालक
जय. मातरम. जिंदाबाद. जनताच मालक. जनताच मालक.
निर्भय महाराष्ट्र पार्टीचा
विजय असो.
नमस्कार, मी तुषार निकम, उपाध्यक्ष निर्भय महाराष्ट्र पार्टी. आज आम्ही चाळीसगाव तालुक्यातल्या तसंच चाळीसगाव शहरात असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या कॅम्पसमध्ये आलेलो आहोत. आणि कॅम्पसमध्ये येण्याचं काय प्रयोजन आहे, तर प्रयोजन हे आहे की आमचे तालुका अध्यक्ष विजय शर्मा यांनी पेपरला एक जाहिरात वाचली आणि जाहिरात अशी होती की सार्वजनिक नगरपालिकेची जाहिरात <clears throat> सीओनच्या नावे की सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये काही झाडं तोडायचे, त्याच्यामध्ये एक आंबा, एक पिंपळ, एक उंबर, एक लिंब आणि दोन जंगली असे 7 झाडं तोडण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.
दोन जंग
मग आम्हाला ही मोठी मोठी झाडं दिसली बघा, ही झाडं दाखवा, थेट झाडं आहेत मोठी मोठी आणि एवढाली झाडं, याच्यातली कोणती झाडं तोडणार आहेत?
दाखवा इकडं.
तर हा मग हे कोणती झाडं तोडणार आहेत काय, यासाठी आपण आलं पाहिजे.
देखा आपण दोन अर्थ
कारण कोणती झाडं तोडणार इथे आता कोणी नाहीये सांगणार कोणती तोडणार आहे, कोणत्या भागात तोडणार आहे.
10 मिनिटं बोलून
म्हणून सगळ्यांनी ही झाडं बघून घ्या. आणि या झाडांबद्दलचं आमचं मत असं आहे की कोणत्याही बाजूला रस्त्याच्याही कडेला ज्यावेळेस रस्त्याचा विकास होतो त्यावेळेस रस्त्याचे झाडं बेसुमार कट केले जातात. झाडांना जिवंत ठेवून काही करता येऊ शकतं का? आता पण मोठा रस्ता झालेला आहे आपला धुळे सोलापूर हायवे आणि आपल्या चाळीसगावहून तो गेलेला आहे. तर ती झाडं लावताना अशी लावली पाहिजे की 200 वर्ष काय काय विकास करता येईल त्या झाडांना साक्षी ठेवून जर केला तर ती झाडं टिकतील. नाही तर झाडं लावायची, 5-10 वर्षात झाडं मोठी झाली की परत यांचा विकास होतो, झाडं कट होतात, परत झाडं लावायची. लोकांना सतत उष्णतेला सामोरं जावं लागतंय. यावर्षी मे महिन्यामध्ये पाऊस पडतोय म्हणून मेची दाहकता जाणवली नाही, पण याचे पर्यावरणावर निश्चित विपरीत परिणाम होत आहेत. त्यामुळे झाडं पाहिजेत. सिमेंटची जंगलं उभी राहत आहेत, सिमेंटची जंगलं उभी राहत आहेत तर ती उष्णता वाढते, ग्लोबल वॉर्मिंग होते.
तर लिंब, आंबे, पिंपळ ही झाडं पाहिजेत. मग सरकारी ऑफिसेसमध्ये सुद्धा जी झाडं आहेत सिस्टमॅटिकली कट झाली तर हरकत नाही, पण मोठी मोठी झाडं जर तुटायला लागली तर निश्चितच वेदना होतात. आम्ही झाडं लावणाऱ्यातले आहोत, झाडं तोडणाऱ्यातले नाहीत आम्ही. आणि म्हणून आम्हाला थोडीशी कळ लागते, तर ती चाळीसगावकरांनाही लागावी. आणि कोणती झाडं तोडणार आहेत की याच प्रिमायसेसमधली झाडं तोडणार आहेत का? या प्रिमायसेसमध्ये तोडणार असाल तर ही झाडं आहेत, पण ही झाडंही वाचवता येत असतील तर वाचवली पाहिजे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं विजू भाऊ?
वंदे मातरम. मी विजय शर्मा, निर्भय महाराष्ट्र पार्टी तालुका अध्यक्ष. आत्ताच सरांनी सांगितलं का बा ग्लोबल वॉर्मिंग वगैरे हे याचा विचार करून आम्ही या चाळीसगाव शहरामध्ये 1100 वृक्ष लावले होते. त्याच्यातनं 841 वृक्ष जगवले होते. आणि नुसते जगवले नाही तर ज्याच्या साक्षीने लावले त्यांच्या साक्षीने ते वृक्षांचा वाढदिवस सुद्धा साजरा केला. म्हणजे जेवढं आम्ही आमच्या मुलांवर प्रेम करतो तेवढंच आम्ही झाडांवर सुद्धा प्रेम करतो. ज्यावेळेस रघुनंदनमध्ये बातमी मी वाचली की बा सार्वजनिक बांधकाम खात्याने परवानगी मागितली की झाडं आम्हाला तोडायची, तर कोणाची हरकत आहे का? निश्चितच आमची हरकत आहे त्याच्यावर. निर्भय महाराष्ट्र पार्टीची हरकत आहे, वैयक्तिक विजय शर्माची सुद्धा हरकत आहे. त्याचं कारण आहे, या ठिकाणी मोठमोठे इंजिनियर्स आहेत तुमच्याकडे, सार्वजनिक बांधकाम खात्याकडे. तुम्ही ते झाडं वाचवायला पाहिजे तर तुम्ही परवानगी मागताय तोडायची. आम्ही रस्त्यात चाळीसगाव शहरातला विकास होत असताना बरेचसे झाडं कट झालेत, आम्हाला असह्य झाले, इतकं वेदना झाल्या आम्हाला की बा काय होतं हे. परंतु ठीक आहे, आता हे बी पब्लिकच्या हिशोबाने गरजेचं होतं, परंतु तेवढे पण पुन्हा लावले पाहिजे ही सुद्धा मागणी आम्ही केलेली होती. आज जर तुम्ही ह्या घाट रोड वगैरे या रस्त्याला गेले तर चाळीसगाव शहरातली जी झाडं तुम्ही बघितली तर कुठंच झाडांनी तुम्ही मोटरसायकल सुद्धा उभी करू शकत नाही, कधी सावली सुद्धा आपल्याला नाही दिसत आता. तर या वेदना होत आहेत आणि जे आहे त्यांना जीव लावा, त्यांना वाढवा, त्यांना वाचवा. तर आम्ही सार्वजनिक बांधकाम खात्याला, नगरपालिकेला देखील आम्ही लेखी स्वरूपात आम्ही आमचा अर्ज दाखल करणार. आमची हरकतच आहे, आम्ही आता सांगितल्याप्रमाणे आमची हरकत आहे. आमचा विरोध नाही कुठल्या गोष्टीला, विकास जरूर झाला पाहिजे, विकासाच्या पाठीशी आम्ही आहे, परंतु विकास करत असताना विनाशाकडे वाटचाल नाही झाली पाहिजे आपली, हे सुद्धा आपण तारतम्य बाळगलं पाहिजे.
अगदी
कारण की काय म्हणजे आपण आता विनाशाकडे चाललेलो आहे. 46-47 डिग्री टेम्परेचर होत आहेत. आपण काही गोष्टीला इतकं महत्त्व दिलेलं आहे की आपण निसर्गाला ओरवडून खातोय. एका ठिकाणी वाळूची वाळू काढून घेत आहेत, त्याला कुठली मर्यादा नाही, बेसुमार. ठीक आहे, तालुक्यापुरत्याला वापरत असेल तर हरकत नाही, परंतु तालुक्याच्या बाहेर स्मगलिंग होती वाळूची, तस्करी होती, तस्करी.
तर चाळीसगाव तालुक्यात वापरली हरकत नाही, कारण की किती वापरून वापरणार आहे चाळीसगाव तालुक्यात. परंतु आमच्या शहरातली वाळू जर बाहेर जात असेल तर निश्चितच आमच्या हिशोबाने ती तस्करी आहे. तर या सगळ्या पर्यावरणाला आपण खातोय, बघतोय आपण की आपल्या चाळीसगाव तालुक्यात किती वेळेस बिबट्यांनी हल्ला केला, तर काय जंगलात काही ठेवलंच नाही आपण. वनरक्षकच इतके मोठे मोठे भक्षक झालेले आहेत की मला आता लाज वाटते वनरक्षक म्हणायला कधी कधी. तर खरोखर वनरक्षक आहे का वनभक्षक आहेत, लाज वाटायला लागली हो खरंच. तर अशी विनंती आहे की हे झाडं कृपया करून तुम्ही तोडू नये आणि याला कसं तुम्हाला बसवता येईल बसवा, द्याला तुमच्या ऑफिसची शोभा वाढेल. आणि निश्चितच आम्ही उद्या किंवा उद्या तर सुट्टी आहे, परवाच्या दिवशी चाळीसगाव नगरपालिकेला हरकतीचं पत्र आम्ही निर्भय महाराष्ट्राच्या पार्टीच्या माध्यमातून देणार आहे. विनंती आहे सर्वांना की तुम्ही झाडं लावा, झाडं जगवा. पुढचा जून महिना पावसाळा सुरू होत आहे, तर आपल्याला झाडं वाचवायची आहेत. झाडं वाचली माणसं वाचल, जनावरं वाचतील, एवढंच या ठिकाणी मी बोलतो. वंदे मातरम.
कोणी बोलता? नमस्कार अनिल सर बोलता? तर झाडं वाचावीत, कारण एक स्वतंत्र वनविभाग चाळीसगाव तालुक्याला दिलेला आहे. शहर सुशोभीकरणात सुद्धा त्यांचा हात असावा. आणि आपण झाडं लावतो शहरामध्ये, खूप लोक झाडं लावतात, नगरपालिका स्वतः जाळ्या पुरवते, झाडं लावा म्हणते, लावले जातात झाडं. आणि झाडं अशा ठिकाणी लावले जातात कारण कुठे ना कुठे त्या इलेक्ट्रिक तारा अडतात. मग त्या तारा जर अडल्या तर झाडांच्या फांद्या कट केल्या पाहिजे त्या आपलं MSCB विभागाने, तो पण झोपलेला राहतो विभाग. आणि मग पावसाळ्यात थोडंसं जरी झाड हललं की लाईट जाते आणि मग त्या लोकांना होतो त्रास. मग ते लोक म्हणतात झाडच तोडून टाका, यांना तो सोपं जातं, तोडून टाका झाड. तर उपाय काढा, इलाज संपवून टाका हा इलाज नाहीये, त्यावर उपाय शोधा. आता जमाना असा आलेला आहे की या इलेक्ट्रिक तारा जर वळून जात असतील तर त्यांना अंडरग्राऊंड करण्याची आलेली आहे. तर शासनाने प्रशासनाने अंडरग्राऊंड करा पण झाडं वाचवा असं आम्हाला यातून सांगायचं आहे. आणि सगळी झाडं जी आहेत दुतर्फा झाडं आता 2-2, 3-3 वर्षे होऊन गेलेत, रस्ते झालेत, तुमचे झाडच वाढले नाहीत.
धन्यवाद.
जर तेव्हापासून जर झाडं लावलेले राहिले असते तर आता कुठे दिसत नाहीत झाडं. सार्वजनिक बांधकाम विभागाचे नाहीचे सुद्धा कंट्रोल आहे त्या रस्त्यांवर. तुमचे कॉन्ट्रॅक्टर कुठे गेले? झाडं लागलेले दिसत नाही, ते जरा जरा टाळ लावून ठेवलेले आहेत कनेरचे आणि याचे. तर मोठे मोठे झाडं लावा असं आव्हान आहे. आणि सर्व चाळीसगावकरांनी डोळे उघडे ठेवून या सगळ्या गोष्टींकडे बघा की विकास झाला पाहिजे, पण विकासासोबत विनाशाची दारं उघडता कामा नयेत, हेच आमचं म्हणणं आहे.
विनाशी
तुमचं काय म्हणणं आहे ते मांडावं. धन्यवाद.
वंदे मातरम.
वंदे वंदे वृक्षतोड वृक्षतोड, वृक्ष संवर्धन वृक्ष संवर्धन धन्यवाद.
मातरम. थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. धन्यवाद. वंदे मातरम.
वंदे मातरम.
करोडो रुपये निधी येतो, कुठे जातो झाड लावण्यासाठी?
झाली.
ठीक आहे.